कान्हा, कुठे आहेस तू आणि दिसत का नाहीयेस? कान्हा,
अगं राधे, आज इथे असं अचानक?
अरे मनमोहना, तुझ्या बासरीच्या सुरांमुळे इथवर आले बघ.
राधे, माझेही मन माझ्याने आवरत नाही बघ.
असं म्हणतोस?
हो राधे.
बरं कान्हा, निघते मी आता, नाहीतर जर माझ्या सयांनी तुझ्यासोबत बघितला तर उगाच नाही नाही ते तुला बोलतील आणि हे मला अजिबात आवडणार नाही.
राधे, मला काहीच वाटणार नाही, कारण या विश्वात चराचरात मी संपूर्ण विसरून गेलोय. आणि हो राधे, माझ्या या बासरीच्या आवाजाने तुम्हाला भेटायला आलीच पाहिजे हा.
अरे कान्हा, सारखं सारखं भेटायला नाही येता येणार रे मला.
राधे, नेहमी नाही आलीस तरी चालेल, पण तुझा भास माझ्या मनात कायमच जाणवत राहतो.
असं म्हणतोस?
हो राधे.
बरं कान्हा, निघते मी आता.
नाही हा राधे.
कान्हा, मला यावं लागेल.
नाही.
राधे तुझ्या या श्वासात श्यामाये अंतरात, सारी दुनिया ही भुलली ग, तुझ्या माझ्या या प्रेमात. राधे तुझ्या या श्वासात श्यामाये अंतरात, सारी दुनिया ही भुलली ग, तुझ्या माझ्या या प्रेमात. माझ्या बासरीचे स्वर लावती जीवाला या वेळ तुझ विना राधे सार माझ जीवन अवघड. माझ्या बासरीचे स्वर लावती जीवाला या वेळ तुझ विना राधे सार माझ जीवन अवघड. खऱ्या प्रेमाचा ठाव राधा कृष्णाच्या नावात, खऱ्या प्रेमाचा ठाव राधा कृष्णाच्या नावात, राधे तुझ्या या श्वासात श्याम आहे अंतरात. सारी दुनिया ही भुलली ग तुझ्या माझ्या या प्रेमात.
कान्हा तुझे गोड रूप मला भावते हे खूप, तुझी साथ जीवनात राहो युगायुगात. कान्हा तुझे गोड रूप मला भावते हे खूप, तुझी साथ जीवनात राहो युगायुगात. हो दोघांनी एक रूप पाडू जगाला प्रेमात, हो दोघांनी एक रूप पाडू जगाला प्रेमात. मनी सौख्य हे दाटले असे स्पंदने ओठात, मनी दाटला आनंद कृष्ण तुझ्या या रूपात.
सुख शांतीचा वारा वाहे माझ्या अंगणात, राधे तुझा अंतरात हर्ष दाटे या मनात. सुख शांतीचा वारा वाहे माझ्या अंगणात, राधे तुझा अंतरात हर्ष दाटे या मनात. यमुनेच्या या काठात सुरगुमती वेणूत, यमुनेच्या या काठात सुरगुमती वेणूत, राधे तुझ्या या श्वासात श्याम आहे अंतरात.
सारी दुनिया ही भुलली ग तुझ्या माझ्या या प्रेमात.
तुझ्या या श्वासात श्यामाये अंतरात.
सारी दुनिया ही भुलली रे, तुझ्या माझ्या या प्रेमात.
आता मला निघावं लागेल.
ठीक आहे राधे, ठीक आहे.
भेटू नंतर.
अरे जमगडांनो, तुम्ही इथे?
देवानो, तुमच्या बासरीच्या आवाजाने आम्हाला इथपर्यंत आणलं.
देवा, अहो त्याचं काय झालं माहितीये काय? अहो ती आपली कपिला गाय, अहो ती कुठे हरवले, ती सापडतच नाही बघा.
हो
ती तुमच्या बासरीच्या आवाजाने आली तर बघा.
ठीक आहे, मी ते बघतो, पण तुम्हाला एक कामगिरी देत आहे.
कोणती देवा?
उद्या पुण्याचा बाजार, साऱ्या गवळणी मथुरे बाजारी जाणार आहेत.
पण देवा, आम्हाला दही दूध खायला मिळेल ना?
हो, त्यांचा तुम्ही रस्ता प्रतिबंध करा. तुम्हाला दही दूध काय सर्व काही खायला मिळेल.
पण देवा, गवळ्यांनी विचारलं कायदा कोणाचा आणि हुकूम कोणाचा, तर आम्ही त्यांना काय सांगायचं?
कायदा माझा, हुकूम तुमचा.
ठीक आहे देवा,
ठीक आहे, चला तर मग आपण निघूया.
चला चला चला.